नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. देशभरात ऑनलाईन मनी गेमिंगच्या वाढत्या व्यसनाला आळा घालण्यासाठी केंद्र सरकारनं निर्णय घेतलाय. ऑनलाईन मनी गेमिंग प्रचार व नियमन विधेयक दोन हजार पंचवीस लोकसभेत बुधवारी म्हणजेच वीस ऑगस्ट रोजी मंजूर करण्यात आलंय. या विधेयकानुसार आता ऑनलाईन मनी गेम ऑफर करणं, त्याची जाहिरात करणं, चालवणं किंवा त्यासाठी सुविधा उपलब्ध करून देणं यावर पूर्णपणे बंदी घालण्यात येणार आहे. आत्तापर्यंत ऑनलाईन गेमिंग जसं की poker, रम्मी, लॉटरी यावर बंदी घालावी अशी मागणी करण्यात येत होती, कारण या ऑनलाईन गेमिंगमुळं कित्येकांची आयुष्य उद्ध्वस्त झालेली आहेत. कित्येक जण कर्जबाजारी झालेत. शहरांपासून सुरू झालेल्या या गेमिंगनं गावातील तरुणांनाही विळखा घातला होता. त्यातून मानसिक आणि आर्थिक फसवणूक झाल्यानं अनेकांनी जीवसुद्धा गमावला. पण या गेमिंग कंपन्या मात्र त्याला जुगार मानायला तयार नाही आहेत. या कंपन्यांनी स्वतःची बाजू कायम रेटलेली आहे. मनी गेमिंग हा फक्त नशिबाचा गेम नसून त्यासाठी कौशल्य लागतं. ज्यांच्याकडे कौशल्य आहे ते गेम खेळतात आणि पैसे जिंकतात असा या कंपन्यांचा दावा आहे. पण या दाव्याला आता गुंडाळून ठेवा असं म्हणत केंद्र सरकारनं विधेयक आणलंय. साधारण तीन एक वर्षापासून या विधेयकावर काम सुरू असल्याचं बोललं जात आहे. लोकसभेत विधेयक सादर करताना केंद्रीय माहिती व प्रसारण मंत्री वैष्णव यांनी या ऑनलाईन गेमिंगचा धोका असल्याचं सांगितलं. ते म्हणाले, गेल्या एकतीस महिन्यात ऑनलाईन मनी गेमिंगमुळे देशात बत्तीस आत्महत्या झाल्या. अनेक तरुण व्यसनाधीन झालेत आणि आर्थिक फसवणुकीच्या घटनाही मोठ्या प्रमाणात वाढलेल्या आहेत. या गेम्समुळं अनेक कुटुंब उद्ध्वस्त झाली आहेत, आर्थिक नुकसान झालंय आणि काही प्रकरणांमध्ये या गेमिंगचा वापर मनी लॉन्ड्रिंग आणि दहशतवादी कारवाईंमध्ये केला जातोय असाही दावा मंत्री वैष्णव यांनी केला. सध्या देशात सुमारे पंचेचाळीस कोटी लोक ऑनलाईन गेमिंगमध्ये गुंतलेली आहेत आणि दरवर्षी या क्षेत्रातून जवळपास वीस हजार कोटी रुपयांची आर्थिक फसवणूक ही केली जाते. विशेषतः तरुणांमध्ये ऑनलाईन गेमिंग मोठ्या प्रमाणात खेळलं जातं. त्याची एक क्रेज आहे. सुरुवातीला शहरी भागात याचं मोठ्या प्रमाणात क्रेज होतं, पण स्वस्त डेटा आणि स्मार्टफोनच्या वापरामुळं या ऑनलाईन गेमिंगनं ग्रामीण भागातही जोर धरला. स्मार्टफोन, टी व्हीच्या स्क्रीनपासून तर रस्त्यावरच्या होर्डिंगपर्यंत सगळीकडे जंगली रम्मी पे आओ ना महाराज असं म्हणत कलाकार खुणावू लागले. तर I P एलच्या सामन्यादरम्यान दर एका मिनिटाला एखादा स्टार येऊन ये मैं करता हूँ आप टीम बनावच्या बाता करू लागला. त्यामुळं फॅन्टसी गेमिंगवरही बक्कळ पैशाची उलाढाल होऊ लागली. त्यात अनेकांना व्यसन लागलं. मानसिक आणि आर्थिक फसवणूक केल्याचे प्रकारही उघडकीस येऊ लागले. या सगळ्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारनं पैशाविना खेळता येणाऱ्या ई स्पोर्ट्स आणि सोशल गेम्सला प्रोत्साहन देण्यासाठी हे विधेयक आणल्याचं बोललं जात आहे. पण गेम्सवर बंदी घातल्यानं त्याचा काळा बाजार सुरू होऊ शकतो. त्यामुळं केंद्र सरकारला आत्ता जो महसूल मिळतो तोही मिळणार नाही आणि त्यामुळं सरकारला मोठ्या प्रमाणात भुर्दंड हा सहन करावा लागेल. बंदीपेक्षा नियम कडक करावेत अशी मागणी या गेमिंग कंपन्यांकडून केली जाते आहे. या विरोधात कदाचित या कंपन्या न्यायालयाचे दारही ठोठावू शकतात. पण या झाल्या जर तरच्या गोष्टी. मंजूर करण्यात आलेल्या या विधेयकात काय काय नेमकं ते थोडक्यात आपण समजून घेऊ. म्हणजे कोणाला किती शिक्षा होणार आहे, दंड या कायद्याअंतर्गत काय होऊ शकतो हे समजून घेऊयात. ऑनलाईन मनी गेमिंगवर पूर्णतः बंदी, गेम ऑफर करणं, चालवणं वा त्यास मदत करणं हे आता बेकायदेशीर ठरणार आहे. त्यासोबतच नवीन प्राधिकरण स्थापन केलं जाणार आहे. केंद्र सरकारकडून एक विशेष प्राधिकरण स्थापन केलं जाणार आहे जे या कायद्याची अंमलबजावणी करेल. जाहिरात आणि व्यवहारांवर निर्बंध, मनी गेमिंगच्या जाहिरातींवर बंदी आणि बँका व वित्तीय संस्थांना अशा व्यवहारांपासून रोखण्याचे निर्देशही या विधेयकामध्ये तरतूद करण्यात आलेले आहेत. विधेयकात नमूद केलेले प्रमुख गुन्हे दखलपात्र आणि अजामीनपात्र असतील. सर्व प्रकारचे ऑनलाईन जुगार बेकायदेशीर. Online fantasy games, poker, rummy, lottery यासारखे गेम बेकायदेशीर ठरवण्यात आलेले आहेत. यामध्ये शिक्षा काय होऊ शकते आणि दंड काय आहे तर तेही समजून घेऊयात. कायद्याचं उल्लंघन केल्यास तीन वर्षांपर्यंत तुरुंगवास आणि एक कोटी रुपयांपर्यंत दंड किंवा दोन्हीही होऊ शकतो. त्याची पुनरावृत्ती केल्यास तीन ते पाच वर्षांपर्यंत तुरुंगवास आणि दोन कोटी रुपयांपर्यंत दंड. गेम तयार करणाऱ्या कंपन्यांना एक कोटी दंड व तीन वर्षांचा तुरुंगवास. जाहिरात करणाऱ्यांना दोन वर्षांचा तुरुंगवास आणि पन्नास लाख रुपयांचा दंड. आर्थिक व्यवहारास मदत करणाऱ्यांना तीन वर्षांचा तुरुंगवास आणि एक कोटी रुपये दंड अशी तरतूद या विधेयकामध्ये आहे. सरकारने स्पष्ट केलंय की ई स्पोर्ट्स आणि सोशल गेम्स जे पैशाच्या व्यवहारांशिवाय खेळले जातात त्यांना प्रोत्साहन देण्यात येईल. तरुणांना सुरक्षित आणि आरोग्यदायी गेमिंगचा पर्याय हा उपलब्ध करून देण्याचा सरकारचा हेतू या विधेयकामध्ये असल्याचं सांगितलं जात आहे. हे विधेयक लागू झाल्यानंतर देशातील poker, रम्मी, लॉटरी यासारख्या रिअल मनी गेम्सवर बंदी लागू होणार आहे. ऑनलाईन जुगारावर कायदेशीर कारवाई शक्य होणार असून सध्याची गेमिंग प्रणाली नवीन कायदा लागू होईपर्यंत सुरू राहील. या विधेयकात मात्र जे गेम खेळतात त्यांना मात्र कुठल्याही प्रकारची शिक्षा वा दंड हा याबद्दलची तरतूद करण्यात आलेली नाही आहे. सरकारच्या या निर्णयामुळे अनेक कुटुंबांना दिलासा मिळेल असं सुद्धा मानलं जात आहे. आता या गेमिंगच्या विळख्यात तुमच्या आजूबाजूचं कोणी अडकल्याचं तुम्हाला आठवतंय का? आठवत असेल तर त्यांना मानसिक आर्थिक काही फटका बसलाय का आत्तापर्यंत? तुमची जी काही प्रतिक्रिया असेल आणि केंद्र सरकारनं हे विधेयक आणून चांगलं केलंय की वाईट, तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून कळवा. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.